सुटला. पश्चिम महाराष्ट्र केसरी सन दोन हजार पंचवीस आणि या दोन हजार पंचवीस चा एक नंबरचा
दोन हजार दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र केसरी, पश्चिम महाराष्ट्र केसरी,
लढत अतिशय सुंदर आणि तो एक नंबरचा मानकरी
पश्चिम महाराष्ट्र केसरी.
सुंदर. हो गाड्या बघा.
हा, आता कशाला पळताय हो? जावा की पुढे बघायला.
हो या बाजूला या, बाजूला या. हा निकाली पंचा निकाल बघा.
सुटला सात सुटला या मैदानातला आणि सात मध्ये सुंदर अशा दोन गाड्या पळताय आणि दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाडी पळते बघा, एकटाच पळतोय, नाव त्याचं शंकर भाई.